परिवर्तन की की पूर्ण परिवर्तनची रणनीती असणार आहे जो स्थानिक के स्वराज्य शिवसेना पूर्ण ताकदीने लढणार आहे त्याच्यासाठी आज लातूर मध्ये स्थानिक निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त लोक जे सामाजिक कार्यामध्ये गेले तीस तीस वर्षपासून आहे ज्यांना संधी भेटली नाही असे लोकांचा मी आवाहन करते की स्वराज्य शक्ती सेनामध्ये तुम्हाला संधी आहे तुम्ही पुढे या आणि जे स्थानिक निवडणुकीचे जे मुद्दे आहेत नाली रस्ते बिजली पाणी आज लोकांना न्याय भेटत नाही शाळामध्ये जाण्यासाठी रस्ता नाही आहे पाणी नाही आहे आज महिलांच्या हातामध्ये रोजगार नाही आहे शेतकऱ्यांना न्याय भेटत नाही बीमा भेटत नाही सगळी योजना फक्त भ्रष्टाचार करून मोठे मोठे मंत्री सत्री लोक फक्त गेल्या अस्सी वर्षपासून भ्रष्टाचार करत आहे ज्याच्यामुळे आज आपला मराठवाडा आपला महाराष्ट्र अस्सी वर्ष मागे आहे आज तुम्ही बघू शकता अगोदरचे कालमध्ये जे लोक अंग्रेज अंग्रेजोसे जो लोक लढते उनको जेल में डाला जाता था आज महाराष्ट्र की परिस्थिती ॲसि आहे जो अपने हक हाँ के लिए लड़ते हैं उनको जेल में डाला जाता है तो ये सभी गोष्टी साोराजी शक्ति सेना जी है मैं पक्ष काड़े और सभी निवड़ूक आम्मी लड़ना माला जास्त वेड़ नहीं है तीन अपन जास्त मजा जे लक्ष्य है पूर्ण यू